नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना या महिन्यात मिळणार आनंदाची बातमी. तर राज्य कर्मचाऱ्यांना 2% DA वाढीची ही तारीख झाली निश्चित. जाणून घ्या महत्त्वपूर्ण अपडेट. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. महाराष्ट्र राज्य सेवेतील अधिकारी, कर्मचारी तसेच पेन्शन धारकांना आता 2% DA वाढीबाबत आत्ताची मोठी एक महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. चला तर पाहूया. राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर आता 2% DA वाढ लागू करण्याच्या अनुषंगाने वित्त विभागाचा अधिकृत GR निर्गमित होण्याची प्रतीक्षा कर्मचारी करत आहे. राज्याचे अधिवेशन हे 18 जुलैपर्यंत असणार असून सदर अधिवेशनामध्ये कर्मचाऱ्यांच्या DA वाढीकरिता आर्थिक तरतूद करण्यात आली असल्यास याबाबतचा अधिकृत शासन निर्णय याच महिन्यात निर्गमित केला जाणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत DA वाढीचा अधिकृत GR निर्गमित केला जाईल व या महिन्याच्या वेतन तर पेन्शनधारकांना पेन्शन देयकासोबतच वाढीव 2% DA देण्यात येणार आहे. सदर DA वाढ ही 1 जानेवारीपासून लागू असल्याने DA फरकाची रक्कम देखील अदा करण्यात येणार आहे. राज्याचे मुख्यमंत्री यांच्याकडून मंजुरी मिळाल्यास वित्त विभागाकडून त्वरित अधिकृत शासन निर्णय निर्गमित केला जाणार आहे. राज्यातील अखिल भारतीय सेवेतील व न्यायालयातील विभागातील अधिकारी व निवृत्ती पेन्शनधारकांना 1 जानेवारीपासून केंद्र सरकारच्या धर्तीवर 15/5/2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसारच DA वाढ व DA फरक लागू करण्यात येणार आहे.